नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवूया आपण नवीन आयटम. त्याच्यामध्ये आपण करूया हेल्दी, शरीरासाठी खूप फायदेशीर दुधी भोपळ्याचे धपाटे. दोन वाटी गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी बेसन पीठ घ्या आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घ्या. छानपैकी मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका चवीनुसार. भोपळा असा छानपैकी किसून घ्या. किसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हिरव्या मिरच्या पाच सहा, थोडी कोथिंबीर, जिरे, ओवा आणि दोन कांडी लसूण छानपैकी अशी मिक्सरमधून पेस्ट काढल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाका चवीनुसार तुमच्या. खूप सोपी रेसिपी आहे, हेल्दी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा तुम्ही. छान असं हे केल्यावरती पीठ मळून घ्या. मळून झाल्यावर कणिक असं छान झाल्यावर आपल्याला हे धपाटे असे हाताने थापून करायचे आहेत. त्याच्यासाठी एक स्वच्छ कापड घ्या आपलं ओलं करून. पोळपाटासाठी आपल्याला एक कापड लागेल, कारण की तो थोडंसं असं ओलसर असल्यावरती आपलं पीठ नाही का चिटकणार नाही. एक तांब्यामध्ये पाणी राहू द्या. एक गोळा आपण जसं करतो चपातीचा तसा गोळा करून घ्या पीठ मळून केल्यानंतर. नंतर पुढे ते असं ओलं कापड जो राहील त्याच्यावरती हाताने असे पूर्णपणे थांबा. थापल्यावरती असे पूर्ण पसरून पसरून घ्या हाताने, जोपर्यंत मोठं होत नाही तोपर्यंत असं थापत राहा. छानपैकी आपलं हा धपाटा असा हेल्दी तयार होईल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकण्यासाठी त्याला एक छोटंसं होल करा. छान थापून घेतल्यानंतर मग तवा गरम करायला ठेवा आणि हळूवारपणे तसंच आपल्याला त्या जसं आपण कापड ठेवलं तसंच त्याला उ आपल्याला त्या धपाट्याला उचलायचं आणि हळूवारपणे तव्यावर टाकायचं. मंद आचेवर असं छानपैकी त्याला शेकू द्या दोन्ही साईडनी. थोडीशी तेलाची अशी तरी टाका त्याला. छानपैकी दोन्ही साईडनं असं शेकून घ्या त्याला छान. जास्त तेल पण नका टाकू पचपच, थोडंसं टाकलं तरी चालेल. आपला हा हेल्दी भोपळ्याचा धपाटा हा रेडी झाला. तुम्हाला नक्की आवडला असेल, घरी ट्राय करा आणि नक्की बनवून खा.